श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिना हा सर्वात पवित्र महिना म्हटला जातो. तर या पवित्र महिन्याला सुरुवात उद्यापासूनच होणार आहे आणि त्यातल्या त्यात बघा, श्रावण महिन्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे श्रावणी सोमवार. तर या श्रावणी सोमवारच्या उपवासाबद्दल आणि त्याचबरोबर हा उपवास सोडत असताना आपल्याला काय खायचे नाही आणि आपल्याला काय नियम पाळायचे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, श्रावण महिन्यातील सोमवारच्या उपवासाला खूप महत्त्व आहे. या श्रावण महिन्यामध्ये उपवास केल्याने भगवान शंकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते आणि त्याचबरोबर बघा, प्रत्येक कुटुंबामध्ये हे व्रत केले जाते. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवारी जे व्रत करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. कारण बघा, या श्रावण सोमवारी भगवान शिव यांच्यासाठी माता पार्वती यांनी उपवास केला होता, म्हणून या उपवासाला खूप महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर बघा, विवाहित महिला त्यांच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी हे सोमवारचे उपवास करतात. आणि त्याचबरोबर बघा, ज्या कुमारिका आहेत त्यांनी सुद्धा हे व्रत अवश्य करावे. मनासारखा जोडीदार मिळावा आणि योग्य वर प्राप्तीसाठी कुमारिकांनी हा सोमवारचा उपवास अवश्य करावा. तसेच बघा, या श्रावण सोमवारचा उपवास धरून भगवान शंकराची मनापासून सेवा केल्याने भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, घरामध्ये सुख समृद्धी आणि शांती येते. आणि तसेच बघा, या श्रावण सोमवारच्या उपवासाला आपल्याला काय खायचे आहे आणि काय खायचे नाही हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, श्रावण सोमवार जर तुम्ही पकडला असेल तर या उपवासाला सात्विक पदार्थ खाऊनच हा उपवास धरावा. त्याचबरोबर बघा, या उपवासाला दूध आणि फळे चालतात. तसेच बघा, आपल्याला उपवास सोडताना आपल्याला उपवासाच्या पदार्थामध्ये चुकूनही कांदा आणि लसूण वापरायचा नाही. बरेच लोक या श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण खाणे वर्ज्य करतात. तसेच बघा, जर तुम्हाला संपूर्ण महिना जर कांदा आणि लसूण खाणे वर्ज्य होत नसेल तर तुम्ही या श्रावण सोमवारच्या दिवशी तरी आपल्याला कांदा आणि लसूण आपल्या जेवणामध्ये वापरायचे नाही. त्याचबरोबर बघा, या उपवासाला आपल्याला फराळ करायची नसते. मात्र बघा, जर तुम्हाला हा उपवास करणे कठीण जात असेल तर तुम्ही ताजी फळे आणि दूध घेऊन हा उपवास करू शकता. मात्र बघा, अनेक अनेक लोकांना दवाखान्याच्या काही तक्रारी असतात आणि जर तुम्हाला काही गोळ्या औषधे चालू असतील तर तुम्ही एक टाईम फराळसुद्धा करू शकता. मात्र बघा, आपल्याला फराळामध्ये मीठ वापरायचे नाही, कारण श्रावण सोमवारी फक्त एकदाच मीठ वापरले जाते आणि त्यानंतर आपण दुसऱ्या वेळेस मीठ घातलेले किंवा मिठाचे पदार्थ खाऊ शकत नाही. जर तुम्हाला फराळ करायचे असेल तर फराळामध्ये आपण कुठलाही गोड पदार्थ खाऊ शकता. तर बघा, अशा प्रकारे श्रावण सोमवारी उपवास सोडताना आपण कांदा आणि लसूण वापरणे वर्ज्य करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला कुठल्याही प्रकारचे तामसिक पदार्थ आपल्या ताटामध्ये घ्यायचे नाहीत. आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये चुकूनही नॉनव्हेज करायचे नाही किंवा आपल्या घरामध्ये मद्यपान कुणी करणार नाही याचीसुद्धा आपल्याला खात्री करायची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला श्रावण सोमवार उपवास सोडताना ही काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर बघा, जे पदार्थ खाऊन आपण हा उपवास सोडणार आहोत त्याच पदार्थाचा आपल्याला नैवेद्य भगवान श्री शंकरांना दाखवायचा आहे आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांची पूजा करून त्यांची आरती करून त्यानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. तसेच बघा, उपवास करत असताना आपल्याला फक्त अन्नाचाच उपवास करायचा नाही तर वाईट गोष्टी आणि इतरांविषयी वाईट भावना यांचासुद्धा उपवास करायचा आहे. कारण बघा, श्रावण सोमवार धरून किंवा कुठलाही वार धरून आपण इतरांविषयी ईर्ष्या बाळगून किंवा इतरांचे वाईट चिंतून कुठल्याही प्रकारचा उपवास हा पकडायचा नसतो, कारण त्या उपवासाला कधीही अर्थ राहत नाही. तर बघा, अशा प्रकारे आपण श्रावणी सोमवारचा उपवास धरायचा आहे आणि त्याचबरोबर वाईट गोष्टींचा सुद्धा आपल्याला हा उपवास करायचा आहे. तर बघा, तुम्हाला श्रावणी सोमवारबद्दलची ही माहिती कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.